आता आपण आलो आहोत पिंपुडे बुजुर्ग आणि समस्या होती गेल्या दोन वर्षापासून शेतकरी शेतकऱ्याच्या रस्त्यासाठी मोठ्या प्रमाणात शासन दरबारी हेल्पाट घालून घाल घालताना दिसून येतं आपल्याबरोबर महाजन कुटुंबीय आहेत काय महत्त्व करतात हा शेतकरी रस्ता पानंद रस्ता कसा त्यांनी उघडकीस आणला आणि हा कशा पद्धतीनं त्यांना लगतच्या शेतकऱ्यांनी दिला थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नमस्कार काय सांगाल तुम्ही की पानंद रस्ता हा शासनानं देऊ केलेलं आहे परंतु तुम्ही शेतकऱ्यांच्या देणाऱ्या शेतकऱ्यांच्या सहकार्याने हा रस्ता खुला केला काय वाटतं तुम्हाला देणाऱ्या शेतकरी आणि तुम्ही हे तुमच्या जाणाऱ्या शेतात काय वाटतं तुम्हाला आज त्यांनी सहकार्य केलं म्हणून हा झाला सहकार्य केलं खूप आनंद झाला नानांचं आम्हाला योगदान भरपूर भेटलं दोन वर्ष आमची केस चाललेली तहसीलदारांकडं जायचे हेलपाटे मारायचे हे करायचे पण नानांना शेवटी आम्हाला निकाल लागला परत अपील केलं पण नानांना ना शेवटी परत स्वतः म्हणले की बाबा माझं सेटलमेंट करायचं आहे आणि त्यांना आम्हाला रस्ता परत म्हणजे करा माझ्या शेतळ तोडून मी हे करतो शेतकऱ्या तुम्ही बंदारा हे करून रस्ता करा तुम्ही काय सांगाल तुम्ही हे शेतात तुम्ही जाणार आहे मोठं मन दाखवलं जर असे शेतकरी जर महा महाराष्ट्रात आले तर कधी शेतकरी शेतकऱ्याच्या विरोधात भांडण करणार नाही बांधावरून भांडण ना होणार रस्त्यावरून भांडण होणार नाही काय वाटतं तुम्हाला त्यांचा हा दिलदारपणा बघून काय वाटतं तुम्हाला मी कसं आता उगजण भाऊ भाऊ यांचे दोन चुलत भाऊ हे दोन सख्खे भाऊ आता यांच्यावर आमची केस आम चालली होती के तर हे की पहिली केस आमच्यासारखी झाली दुसरा निकाल त्यांनी अपील केला अपील केल्यानंतर ह्यांनीच विचार केला आर्थिक सगळं स्थैर्य बिघडते मानसिक सगळा त्रास होतोय ह्या त्रासाला कंटाळून दोघांना एक त्यांनी विचार केला आपला ह्याच्यावर प्रांता वळपासी की काय नाही मी बाबा तडजोडीत रस्ता काढून देतो आणि त्यांनी मोठ्या आपल्या मनानं हा तडजोडीचा रस्ता व्यवस्थित काढून दे खुला करून आणि कुठलंही त्यांनी स्वतःचं सगळं क्षेत्र घालून शेत्राचं एवढं लाखो रुपयाचं बांध सपाट करून नुकसान सोसून त्यांनी हिथून तिथून आपला मनाचा मोठेपणा दाखवून हा रस्ता खुला क्षेत्र किती कुठं आमचं दोघांचं म्हणून सहायकर क्षेत्र आहे आणि आमच्या शेजारचं असून ते सुद्धा आम्हाला रस्ते म्हणजे कोणी पु, पु, पाऊल टाकून देत नव्हतं पण ह्यांनी आम्हाला एक मनाचा मोठे कसं तुम्ही हेला त्याला आणि पूर्वी आम्हाला सहकार्य केलेलं हा म्हणजे भरपूर अगदी म्हणजे पंधरा वीस वर्षे आम्हाला भरपूर ट्रॅक्टर पोचणे याच्यापासून कुठलीही समस्या बसून दिली नाही आज तुम्हाला आनंद होतोय का की तुम्हाला शेत शेतीत जाण्यासाठी हा शेत शेत रस्ता मिळतोय पानात रस्ता मिळतोय काय सांगाल खरंच ह्या शेतकऱ्याचं मोठं मन आहे काय सांगाल हो आज तर आपला भरपूरच आनंद झाला एकदम त्यांनी म्हणजे एकदम त्यांचा एकदम फौजी माणूस असताना आम्ही लहानपणापासून तसे एकत्रच होतो आणि तरी सुद्धा शेतीला रस्ता असणं हे किती महत्वाचं असतं शेतीला रस्ता असेल तर त्या कुटुंबाचा विकास होतो त्याबरोबर गावाचा विकास आणि त्याबरोबर आपल्या राष्ट्राचा विकास होतो हे त्यांनी फौजी माणूसांच्यातने त्यांच्यात ते ती प्रेरणा निर्माण होऊन त्यांनी आम्हाला हा रस्ता खुला तुमचं क्षेत्र किती आमचं क्षेत्र स्वतःच अडीच एकर क्षेत्र आहे बाबा नमस्कार तुम्ही ज्येष्ठ आहे इतक्या वर्ष तुमच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नव्हता तर कसं तुम्हाला त्रास सहन असा करावा लागत होता कुणाला तरी गोड बोलून टोल देऊन जाणे न करीत होते ते पर्यायच नव्हता आम्हाला पण त्यांनी आता मोठं मन दाखवलं त्यांचं अभिनंदन करेल एवढं आहे पावसाळ्यात कसं जात होता तुमच्या शेतात आता हा रस्ता झाला भक्कम तुम्हाला पानान रस्ता मिळाला पावसाळ्यात किती हाल होत होते तुमच्या पावसाळ्यात भरपूर हाल ते जायला यायलाच येत नव्हत्या काढला आता आपण जाणून घेणार आहोत जो दिलदार शेतकरी त्या शेतकऱ्यानं हा रस्ता दोन्ही भाऊ तस भाव तसं पाहिलं तर देश सेवा करून आलेला हा शेतकरी आणि यांनी मोठं मन दाखवलं आणि हा रस्ता त्यांच्या शेतातून स्वतःच्या शेततळ्याच्या बांधावरनं हा रस्ता जाऊन गेला त्या शेतकऱ्याबरोबर आता आपण चर्चा करूया कशा पद्धतीने काय नमस्कार काय सांगाल देश सेवा तुम्ही करून आला त्याचबरोबर आता ह्या तुम्ही शेतकऱ्यांना न्याय देताय काय सांगाल थोडक्यात कसं वाटतं तुम्हाला तुमच्या शेतातून रस्ता काढून दिला दोन वर्ष झालं आमचे साहेब केस चालली होती mm. आर्थिक मानसिक शारीरिक त्रास सहन केला आम्ही दोन वर्ष केस चालली आणि ह्या त्रासातून मुक्तता भेटावी मानसिक त्रास जीवन तर हे सर्व इथेच राहणार आहे आणि यातून एक पर्याय म्हणून आम्ही हा आमचे चार माझा सक्का भाऊ माझे चुडत भाऊ चौघांनी पर्याय घेतला की तडजोड करायची आणि सामाजिक सुख शांती आणि आपलं मानसिक स्थैर्य स्थिर राहावं आणि हीच ह्याच परिणेतून आम्ही हा रस्त्याचा था निर्णय घेतलेला आहे आणि फुड आमचे सामा आमचे संबंध चांगले शेतकऱ्यांची आणि मुलाबाळांचे पुढच्या ही प्रेरणादायी राहावं आणि आमच्या ह्याच्यामध्ये आमच्या चारी भावांचा आम्हाला सहयोग हो आहे माझी एकट्याची जमीन नाही पण चारी भावांचा आमचा सहयोग हो आहे तुम्ही काय सांगाल महाराष्ट्रात असे शेतकरी जर खर्च आले तर शेतीवरून कुणाची भांडणं होणार नाहीत असे रस्ते खुले केले जातील जर शेतकऱ्यांनी निर्णय घेतला जसा तुमच्या आणि तुम्ही सर्व भावांनी घेतलाय काय वाटतंय तुम्हाला अशा न्याय दिला पाहिजे का आपल्याच बांधवांना हो दिला पाहिजे कारण असं जर ह्या परिस्थितीत जर जर रस्त वगैरे झालं तर लोकांना याचा म्हणजे फायदाच आहे जमिनीला स्वतःच्या किमती वाढते त्या जवळ लांबचे लोक जवळ येतात आणि पा पावसा पाण्याचं जे पिकांचं नुकसान होतंय एक पन्नास किलो जरी पीक बाहेर रस्त्यावर काढायचं म्हणलं जो त्रास होतो तो दुसऱ्याला कोणाला कळणार नाही हा किती फुटाचा रस्ता करताय हा एक दहा फुटाचा रस्ता आहे फुटाचा आता जिशिबी लावलाय तुम्ही आणि जेशीबी हा रस्ता करताना दिसतोय आणि कशा पद्धतीनं आता खरंच शेतकरी हे मोठ्या प्रमाणात दोन वर्ष झालं शेतकरी अडचणीत होते परंतु दोन वर्षानंतर ह्या भावाभावांनी ह्यांना या शेतकऱ्यांना आपल्या जागेतून रस्ता काढून दिला तब्बल दोन वर्षापूर्वी आणि त्याच्या अदोगरही मोठ्या प्रमाणात हाल अपेक्षा हे शेतकरी महाजन कुटुंब अन्य कुटुंब सहन करत होते परंतु त्यांना आज हा न्याय मिळाला आणि खरंच त्यांचं त्यांच्या तोंडावरती हसू दिसून येत आहे अजून आपण जाणून घेऊ की कशा पद्धतीने त्यांनी यापूर्वीही त्रास सहन केला आणि कशा पद्धतीने ह्या पिंपळ भागात तसं पाहिलं तर क्षेत्र मोठं शेती क्षेत्र परंतु कशा पद्धतीने ह्या शेतीची भांडणं चालतात हे त्यांना असंवेदनशील गाव मानलं जातं आपण अजून विचारू नमस्कार कसं वाटतंय तुम्हाला की आता ही हे हा जो रस्ता होतो तुमच्या थेट बांधापर्यंत तुमच्या जाणार आहे आणि तिथून तुम्ही पीक सहजरित्या बाहेर काढून दळणवळणात आणणार आहे काय सांगाल थोडक्यात आनंद झालाय का हो, हो, हो खूपच आनंद झालाय म्हणजे पूर्वी याच्या अगोदर असं होतंय की जवळजवळ एक अर्धा किलोमीटर वरती तरी डोक्यावरती सगळं नेण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता आज मी तिला सुद्धा गायला वजन न्यायचं खायला न्यायचं म्हटलं तरी डोक्यावरच काढायचं अर्धा किलोमीटर वरती बाहेर काढायचं वज आणि नंतरच न्यायचं अशी परिस्थिती चालू असताना आज आस चा, आजच्या तारखेला हा रस्ता तया खुला होतोय बाबा तुम्हाला आनंद झाला का काय वाटतं आज थेट तुम्ही शेतात तुमच्या या रस्त्याने जाणार आहे या दोन भाऊनी मोठं मन करून रस्ता दिलाय तुम्हाला काय वाटतं तुम्हाला आनंद झालाय का आनंद झालाय आनंद झालाय आम्हाला आनंद झाला आपण होतो आता या पिंपुडे येथील या प्रभागात आणि त्यांनी आपण जाणून घेतली कशा पद्धतीने शेतकरी शेतकऱ्याला मदत केली आणि रस्ता खोला करून दिला थेट आपण येऊन इथं ग्राउंड रिपोर्ट घेतला मागे पाहू शकत असाल जी सीबीच्या साह्याने हे रस्ता करायचा चाललाय आणि हे स्वतः सर्व आणि या मालकांनी जे शिवसे देश सेवा करून आलेले सैनिक आहेत त्यांनी आपल्या शेततळ्याच्या कडन रस्ता काढून दिलाय हे शेततळे बघा आणि ह्या शेततळेच्या कडेन बांधावरनं हा रस्ता शेतकऱ्यांना काढून दिलाय असेच जर शेतकरी संपूर्ण महाराष्ट्रात एक एकवटले तर शेतीवरनं कुठेच बांधणं होणार नाहीत आणि सामोपचाराने आपला देश नांदेल तसं पाहिलं तर कृषीप्रधान भारत हा कृषीप्रधान मानला जातो आणि या कृषीप्रधान देशामध्ये दे शेतीवरून मोठ्या प्रमाणात भांडणं दिसून येतात परंतु शेतकरी स्वतःच्या खर्चानं इथं पायपा टाकून आणि हा रस्ता जिशिबीच्या सहाय्याने करणार आहेत काय सांगाल तुम्ही स्वतःच आणि आण स्वतःच आणला आम्ही स्वतः सगळ्या शेतकऱ्यांना साडे चार, चार लाख रुपये खर्च आला आतापर्यंत पाईप वगैरे आणले आम्ही एक पन्नास साठ हजाराच्या अजून थोड्या कमी पडत आहेत त्या पुढचं काम एक दोन तीन दिवसात होईल जरा घेवडा वगैरे काढल्यानंतर पाणी पाणी कसं आहे तुमच्या शेताला आहे भरपूर आहे तुम्हाला पाणी कसं आहे तुमचं तर शेततळ दिसतंय शेततळे आम्ही दोन शेतकरी काढलेत आणि डाळिंबाची शेती आम्ही करतो शेताफळ करतो चांगल्या शेतीतून उत्पन्न करतो आम्ही एक शेतकरी म्हणते की परवडत नाही परवडत पर नाही शेतकरी टेक्निकल न जरी केली शेतकरी बनवली त्यांच्या पैसा लावलाय गुण शेतकऱ्यांना दोन शेतकरी बनवले दहा लाख रुपये खर्च केला पण शेती भरपूर फायदा देते आणि मी तरुण पिढी तर चांगली शेती तरुण पिढीना मी तर सांगतो शेतामध्ये या आणि स्वतःचा अस्तित्व तयार करा त्यावेळेस पैसा भरपूर देते शेतकरी म्हणजे त्यात नुकसान नाही टाकणार त्याच्या दुप्पट पैसे तुमच्या बँकेच्या अगोदर पैसे शेतीमध्ये होत्या तेवढं आम्हाला बरोबर पिंपळे बुद्रुक या परिसरात आलो होतो आणि कशा पद्धतीने शेतकरी हा शेतकरी शेतकऱ्याच्याच मदतीला धावून आला याचं मूर्तिमंद उदाहरण आपण जाणून घेतलं आणि रस्ता पाहिला कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे पिंपळे बुद्रुक